नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 11. रागिणीचं बाळ आता 3 महिन्यांचं झालं. त्याचं बारसं थाटामाटात साजरं झालं. रागिणीचं अगदी सगळंच आवडीने केलं तिच्या आईवडिलांनी. एकुलती एक मुलगी जी होती. विजयराव त्यांना घरी नेण्यासाठी घाई करत होते. सर्वांचा निरोप घेऊन रागिणी विजयसोबत अर्णव व बाळाला घेऊन तिच्या घरी परत गेली. पण जाताना आईचे चांगलेच कान भरून गेली ती. गेले 5 महिने रागिणी व तिच्या मुलांनी घर भरलेलं होतं. आता ती गेल्यामुळे घरात सर्वांनाच करमेनासं झालेलं. पण हळूहळू सर्व व्यवस्थित होत होतं. सुलभाताईंच्या स्वभावात जो बदल झाला तो झालाच. छोट्या छोट्या गोष्टींसाठी जान्हवीला बोल लावणं, प्रत्येक गोष्टीत तिच्या चुका काढणं हे आता सारखंच चालू असायचं. कधीकधी मोहनवर पण तोंडसुख घ्यायच्या त्या. मोहनला पण या सर्व गोष्टींचा आता कंटाळा आला होता. पण काय करणार, ऐकून घ्यावे लागत होते. बघता बघता एप्रिल महिना आला. जान्हवीची परीक्षा जवळ आलेली. वर्षभर तिला अभ्यास करायला वेळच मिळाला नव्हता. त्यामुळे परीक्षा फार चांगली जाणार नव्हतीच. पण राहिलेली कसर भरून काढण्यासाठी जान्हवीने बऱ्यापैकी मेहनत घेतली. आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत तिने पेपरचा अभ्यास केला आणि परीक्षा दिली. परीक्षा संपली तशी ती रिलॅक्स झाली. मोहन आणि जान्हवीच्या लग्नाला आज 1 वर्ष पूर्ण होत होते. मोहन सकाळी स्वयंपाकघरात आला. जान्हवी नाश्ता बनवत होती. Wish you very happy marriage anniversary my dear wife, Mohan जान्हवीला जवळ घेत म्हणाला. Same to you. सोडा ना, कुणी पाहिल तर, जान्हवी म्हणाली. कुणीच नाही इथे, नाही बघणार. काही स्पेशल नाश्ता आहे का आज? हो, इडली करते, जान्हवी म्हणाली. चल ना, आज आपण बाहेर फिरायला जाऊ. मी सुट्टी घेतली आज, मोहन लाडीकपणे म्हणाला. आईला विचारायला लागेल ना, अजून स्वयंपाक पण व्हायचा आहे. जान्हवीला आता आईची भीतीच वाटायची. असं काय करतेस, चल ना. तसंही आपण कधीच कुठे बाहेर जात नाही. रागिणी होती तर कुठे जायलाच मिळालं नाही. आज तर आपला महत्त्वाचा दिवस आहे ना, मोहन म्हणाला. हो, पण मला भीती वाटते आईला विचारायची, ओरडतात त्या, जान्हवी म्हणाली. बरं, तू तुझी तयारी कर, मी विचारतो आईला. एवढे बोलून मोहन किचनमधून बाहेर पडला. जान्हवी तयार होऊन बाहेर आली. मोहनने आईला सांगितले होते, पण ती तोंड वाकडं करूनच हो म्हणाली. त्यांच्या गावापासून 20 किलोमीटर अंतरावर एक टेकडी होती आणि त्या टेकडीवर गणपतीचे मंदिर होते. दोघे बाईकने तिथेच चालले होते. उन्हाळा होता तरी टेकडीवर हिरवळ असल्यामुळे थंड वातावरण होतं. आजूबाजूला फार निसर्गरम्य परिसर होता. तिथले गणपतीचे मंदिर पण खूप सुंदर होते. आज सुट्टीचा दिवस नसल्यामुळे फारशी गर्दी नसली तरी काही पर्यटक आले होते. दोघांनी दर्शन घेतले आणि आजूबाजूचा परिसर फिरू लागले. सगळीकडे एकदम शांत वातावरण होते.
जान्हवी निसर्ग बघण्यात हरवून गेली होती. तिचे मोहनकडे लक्ष गेले तर तो तिच्याकडेच बघण्यात हरवला होता. काय बघताय? तिने नजरेनेच विचारले. तसा तो तिच्या जवळ आला. चल ना, तिथे बसूया निवांत. एका झाडाच्या सावलीत कट्ट्याकडे बोट दाखवत तो तिला घेऊन गेला. छान वाटतं ना इथे, शांत शांत, मोहन म्हणाला. जानू, घरच्या कटकटींना त्रासली असशील ना तू? मोहनने विषय काढला. हो, पण आता सवय होते हळूहळू, जान्हवी फार काही रिॲक्ट न होता म्हणाली. सॉरी, मी तुला काहीच मदत नाही करू शकत. त्याच्या बोलण्यात गिल्ट जाणवत होते. कसली मदत? ती आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाली. म्हणजे आईला नाही समजावू शकत, ती ऐकतच नाही. काय करू? मलाच फार वाईट वाटतंय गं. तुम्ही प्रयत्न करता तेच खूप आहे माझ्यासाठी. आणि माझं कॉलेज संपलंच आहे ना आता, त्याचाच प्रॉब्लेम होता त्यांना. आता होईल सर्व ठीक. म्हणजे आता पुढे शिकायचं बंद करणार आहेस की काय? घरी असे भांडण होण्यापेक्षा तेच बरं राहील. मोहनला तिचं एक साधंसं स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाही म्हणून फार वाईट वाटत होतं. बरं असू दे, आपण बाहेर आलोय ना, हा विषय नको आता. मला गिफ्ट काय देणार आहेस आज ते सांग, मोहन विषय बदलत म्हणाला. ती स्वतःच त्याच्यासाठी एक अनमोल गिफ्ट होती. बराच वेळ दोघं गप्पा मारत बसले होते. 5 वाजता तिथून निघाले. मोहनने तिला ड्रेस घेऊन दिला. एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करून आणि घरातल्यांना मिठाई घेऊन ते घरी आले. 2 महिन्यांनी जान्हवीचा रिझल्ट लागला. तिला यावेळी सेकंड क्लास मिळाला होता. ग्रॅज्युएशन पूर्ण झाले हा आनंदही काही कमी नव्हता. आता मात्र तिने पुढे शिकायचं हा विषयच डोक्यातून काढून टाकला. तिच्यामुळे घरातील वातावरण खराब झालेले नको होते तिला. नितीनचंही इंजिनिअरिंग पूर्ण झालेलं. त्याला कॅम्पसमधून मुंबईला चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. पॅकेज पण छान होतं. एक्झाम झाल्यावर तो जॉईन होणार होता तिथे. आता घरात हे चौघेच राहिले होते. मोहनवरचा आर्थिक भार पण कमी झाला होता आणि सुलभाताईची पण आता बडबड कमी झाली. त्यामुळे आता घरातील वातावरण थोडंसं चांगलं होतं. जानू, तुझा चेहरा का पडला आहे गं? आणि जेवत पण नाही करत आहेस नीट, काय झालं? मोहन तिला विचारत होता. फार काही नाही, जरा मळमळतंय, जान्हवी म्हणाली. मग आराम कर ना जरा, डॉक्टरकडे जाऊया का? मोहनने विचारले. नको, वाटेल बरं. अगं पण कामं असतात तुला, काळजी घेतलेली बरी, तो काळजीने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला आणि ती तशीच त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी मोहनसाठी डब्बा करत असताना चक्कर येऊन पडली.
मोहन तिला लगेच दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टर तिला चेक करायला आले आणि प्रेग्नेंट असल्याचे सांगितले. तिला औषध देऊन आराम करायला सांगितले. मोहनचा आनंद गगनात मावत नव्हता. तिला घट्ट मिठीत घ्यावे असे वाटले त्याला, पण आजूबाजूचा विचार करत तो शांत होता. पण चेहरा मात्र अगदी उजळून निघाला होता. काय रे, काय म्हणाले डॉक्टर? सुलभाताईंनी घरी येताच विचारले. अगं आजी आजोबा होणार आहात तुम्ही. अरे वा, फार गोड बातमी दिलीस जान्हवी बेटा, विनायकराव कौतुकाने जान्हवीकडे बघत म्हणाले. पण जान्हवीचा चेहरा लाजून लाल झाला होता. थांब, मी देवापुढे साखर ठेवते, सुलभाताई म्हणाल्या. आणि आता काळजी पण घे सुनबाईची, तब्येत बघ कशी झाली तिची, विनायकराव आपल्या बायकोला म्हणाले. होय घेते, तुम्ही आमच्या बायकांच्या कारभारात लक्ष नका घालू, सुलभाताई ऐटीत म्हणाल्या. चल जान्हवी, तू औषध घे आणि आराम कर. मोहन तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन गेला. ऑफिसला सुट्टी घेतलीत का तुम्ही? जान्हवीने विचारले. हो गं, तुला आता जास्त गरज आहे ना माझी, मोहन म्हणाला. Thanks जान्हवी. Thanks तर मी तुला म्हणायला पाहिजे, तू मला एवढं छान गिफ्ट देत आहेस. बरं तू आराम कर आता, मी आहे इथेच, असे म्हणत मोहन बाहेर निघून गेला. जान्हवीला बाळ होणार म्हणून घरात सर्व आनंदी आनंद वातावरण होतं. तिला 3 महिने उलट्यांचा फार त्रास होत होता, पण आता चौथ्या महिन्यात तो पण बंद झाला. मोहन तिला काय हवं ते आणून द्यायचा. सासूबाई पण कामात मदत करायच्या. जान्हवी पण खुश होती. तिला दर महिन्याला रेग्युलर चेकअपला मोहन स्वतः घेऊन जायचा. सोनोग्राफी करून झाली होती. बाळाची वाढ एकदम व्यवस्थित होती. जान्हवीच्या चेहऱ्यावर आता गर्भारपणाचे तेज आले होते. मोहन आज 4 वाजताच घरी आलेला. काय रे, तब्येत बरी नाही की काय, लवकर आलास? त्याला बघून सुलभाताई म्हणाल्या. अगं प्रवीणकडे कार्यक्रम आहे, त्याच्या मुलाचा वाढदिवस आहे, तर मी जान्हवीला घेऊन जायचं म्हणून लवकर आलोय. कुठे आहे ती? मोहन म्हणाला. झोपली आहे, पण लवकर येणार असशील तर जा बाबा, पावसाळ्याचे दिवस आहे, भीती वाटते, सुलभाताई म्हणाल्या. हो आई, येतो 10 वाजेपर्यंत, नको काळजी करूस, मोहन म्हणाला. मोहनचा आवाज ऐकून जान्हवी बाहेर आली. जान्हवी चल, आपल्याला बर्थडे पार्टीला जायचं, आवर लवकर आणि चहा कर आधी, मोहन म्हणाला. जान्हवीने सुलभाताईंकडे बघितले. अगं जा, तो म्हणतोय तर, पण लवकर या परत. हो म्हणत जान्हवीने मान हलवली. 5:30 वाजता दोघं घरून निघतात. जाताना टॉईज शॉपमधून एक छानसं गिफ्ट घेतात. प्रवीण मोहनच्या ऑफिसमधला मित्र असतो, त्यामुळे ऑफिसमधले बरेचसे लोक फॅमिलीला घेऊन आलेले असतात. जान्हवीला सर्वांची ओळख करून दिली. तिला सर्वांना भेटून छान वाटलं. ती प्रेग्नंट असल्याने तिचं सर्वजण अभिनंदन करत होते आणि तिचा शांत व मनमिळाऊ स्वभावाचे कौतुक पण करत होते. केक कट झाल्यावर सर्वांनी बर्थडे बॉयला गिफ्ट देऊन विश केले. जेवण झाल्यावर जान्हवी आणि मोहन निरोप घेऊन घरी जायला निघाले. एव्हाना 10:15 वाजले होते.
बराच उशीर झाला ना, 11 वाजतील घरी जायला, आई रागवतील आता, जान्हवी म्हणाली. बाहेर आलं की होतं गं जरा इकडे तिकडे, लवकर पोहोचू चल, मोहन म्हणाला. आरामात चला, नाहीतरी उशीर झालेलाच आहे, मला पण जरा अस्वस्थ वाटत आहे, जान्हवी म्हणाली. दगदग झाली ना म्हणून असेल, मोहन बाईक स्टार्ट करत बोलला. दोघं गप्पा मारत चालले होते. मध्येच रिमझिम पाऊस सुरू झाला. थांबायला वेळ नव्हता म्हणून मोहनने बाईकची स्पीड जरा वाढवली. तोच समोरून एक भरधाव गाडी आली. ती बाईकवर येऊन आदळणार की मोहनने गाडी कशीबशी उजवीकडे वळवली आणि समोरून येणाऱ्या ट्रकवर धडक बसली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकर. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करा.